मित्रांनो नमस्कार. सुप्रीम कोर्टाच्या अगोदर आणि राहुल नार्वेकरांच्या अगोदर जनतेच्या दरबारात झालाय सर्वात मोठा फैसला. श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंच्या रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे झालेल्या सभेमध्ये लोकांनी काढला सभेतून काढता पाय पाय तर सभेमध्ये रिकाम्या खुर्च्यांसमोरच निकालाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंचं भाषण होतंय महाराष्ट्रात प्रचंड व्हायरल. बघूया नेमकं काय आहे ते भाषण. मित्रांनो, हा व्हिडिओ आहे काल झालेल्या रायगड जिल्ह्यातील माणगाव येथे शासन आपल्या दरबारी या कार्यक्रमाचा. आपण समोर पाहताय स्क्रीनवरती श्री मुख्यमंत्री एकनाथ शिंदे भाषण देत आहेत. लोक मात्र या सभेतून निघून गेलेले आहेत, कोणीही तिथे नाहीये. बऱ्याच खुर्च्या रिकाम्या आहेत. काही दुपारी काही टाळकी या ठिकाणी बसले असताना मात्र नंतर संध्याकाळी या सभेमध्ये लोकसभेतून घरी जाताना पाहिली. सुप्रीम कोर्टाच्या निकालाच्या अगोदर हा बसलेला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस यांना पहिला मोठा धक्का समजला जातोय. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया कळवा. मात्र सध्या उद्धव ठाकरेंच्या बाजूने हे वादळ सध्या ठाकरेंच्या बाजूने शक्ती एकवटते आहे. म्हणजेच कोकणातील सबंध शिवसैनिक सध्या उद्धव ठाकरेंच्या बाजूने असल्याचं हे द्योतक बोललं जात आहे. मित्रांनो, आपल्याला काय वाटतं, उद्धव ठाकरे यांच्या मागे शिवसैनिक आहेत की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या पाठीमागे? मग या सभेला लोक का जमत नाहीत, लोक पळून का जात आहेत? नक्की आपल्या प्रतिक्रिया व्यक्त करा. धन्यवाद. जय हिंद.